या- राहणार देमणी वायगाव, छत्रपती संभाजीनगर तालुका, जिल्हा हम्म, संभाजीनगर म्हणून माल आणलेला.
नाव काय?
नाव तुकाराम जनार्दन गोरखे.
तुकाराम जनार्दन गोरखे.
गोरखे.
आज तुम्ही के डी चौधरी डाळिंब यार्ड नाशिक आडगाव इथं किती वर्षापासून येत आहे आणि आज ज्यावेळेस तुम्ही माल घेऊन आलात त्यावेळेस मला वाटतं हे आ- ह्या वर्षीचं पहिली वेळ असलो.
नाही, मला चा, चार वर्ष झाले, पण माझे दोन वर्ष मी माल नाही आणला. माल म्हणजे धर अं, पाणी नव्हतं ना झाडाला, त्याच्यामुळं माल आणण्यात नाही आला.
अच्छा, हा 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 हा
म्हणजे ह्या वर्षी कसं झालं, मी इकड टँकरनं पाणी टाकून झाडाला, म्हणजे ह्या वर्षी खर्च म्या चारशे झाडाला दीड लाख रुपये पाण्यात टाकले मा- पाण्यात, आणि खर्च एक्स्ट्रा म्हणजे आज मला चारशे झाडाला साडेतीन लाख रुपये खर्च आहे.
चारशे झाडाला साडेतीन लाख रुपये खर्च झाला.
साडेतीन लाख रुपये खर्च आहे.
आणि ज्यावेळेस तुम्हाला चारशे झाडाला एवढा खर्च करून ज्यावेळेस तुम्ही एवढा चांगल्या क्वालिटीचा माल ज्यावेळेस तयार करताय,
मी बद्रीनाथ उत्तमराव गरड, पैठण तालुका मध्ये तोंडोळी गाव माझं, छत्रपती संभाजीनगरचं आहे. इथलं मार्केट म्हणजे मला तीन वर्षे झाले इथं यायला, पण बाकीच्या मार्केटचे मला भरपूर फोन येते, पण मी त्यांना सांगतो का मी के डी चौधरी आहे, मी जुना कस्टमर आहे, मी तिथंच देतो, रेट पण चांगला भेटतो आणि सगळी सुविधा आहे तिथं, राहण्याची सुविधा आहे, कॅन्टीन आहे, टॉयलेट आहे, सगळी झोपाची सोय आहे, सगळी व्यवस्था आहे आणि कुठलीही तकलीफ होत नाही, कस्टमरला होत नाही, कोणालाच होत नाही, एकदम ओके काम आहे इथलं.
आज अं, तिसरं वर्ष आहे तुमचं की आज तीन वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू या ठिकाणी माल घेऊन येत आहे.
हा. हो. हो.
माल घेऊन येत असताना आज आपण ज्यावेळेस निलाव संपले तर दुपारचे साधारण बा- साडेबारा एक एक वाजलेले, तर निलाव संपल्यानंतर तुमची आज गाडी रिटर्न येणार आहे म्हणून तुम्ही मला परत नंतर भेटले की आज माझ्या गाड्या परत रिटर्न येणार आहे.
हो. हो. हो.
पण तुमचं सकाळी निलाव झाला, निलावच्या वेळेस तुम्ही मला काय भेटलेले नाही, पण मग निलावाच्या वेळेस भेटले नाही, तुम्हाला असं वाटलं का की अं, तुम्ही मला भेटले म्हणून तुमचे दोन रुपये वाढणार आहेत आणि तुमचा माल अं, चांगला विकला जाणार आहे?
हो. भेटलं नव्हतं, भेटलं नव्हतं. नाही भेट नाही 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 नाही. इथं म्हणजे कसं आहे, एक सगळ्यात एक नंबर म्हणजे क्वालिटी, क्वालिटीच्या मा मालाला भावच आहे आणि इथं कुठलीही गैरसोय नाही, सगळे कॅमेरे आहे इथं, सगळी सुविधा आहे आणि इथले जे मंगेश शेठ आहे तर इथं सगळे पूर्ण बारीक निगराणीना कॅमेऱ्याच्या वरती लक्ष देतात, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद माझ्यातर्फे. आणि मी छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढे बी कस्टमर आहे तर मग मी त्यांना सांगतो का बुवा नाशिकमध्ये के डी चौधरी आहे तर तिथं जी आहे, तर तिथं तुम्हाला भाव एकदम पद्धतशीर भेटून जाईल.
आज अं, तुमच्या बंधूचाही माल येतोय आणि तुमचाही माल येतोय, तुम्ही आज मा- माल येतोय म्हणून थांबलेले, पण मग सकाळी ज्यावेळेस निलाव अं, चालू झाल्यापासून ते शेवटपर्यंत आता मला वाटतं तुम्ही ऑब्झर्वेशन चालू असेल तुमच्या कंटिन्यू, त्यात पुढे तुम्हाला त्रुटी जाणवली का अशी की अं,
हा. हो. हा. हो हो. काहीच नाही, अजिबात नाही. तुम्हाला भेटायची गरज नाही, इथं माणूस असो नसू घरपोच बँकेत खात्यात पैसे जमा होते, कुठलीही काळजी करत ता- म्हणजे काही हे अडचण नाही इथं, कोणतीही अडचण नाही. इथंचे कर्मचारी पण खूप सपोर्ट करतात, काही त्यांना प्रॉब्लेम असेल तर आपण जर सांगितलं तर ते म्हणते असं नाही असं, अशी भरपूर सुविधा आहे इथं.
आता गेल्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस आपण अं, एका कंपनीसोबत काम करत होतो त्यावेळेस त्यांच्याकडं बऱ्याच शेतकऱ्यांचा तुमचा सगळ्यांचा डाटा असल्या कारण तुम्हाला कंटिन्यू फोन येतात.
हो. हा.
तुम्ही मला सांगितलं की फोन येतात आणि फोन कंटिन्यू करतात. आम्ही त्यांना सांगितले की आम्ही जाणार तर के डी चौधरीकडे जाणार, कारण अं, गेल्या तीन वर्षापासून शेतकऱ्यांचा जो विश्वास के डी चौधरी डाळिंब यार्ड नाशिक आडगाव या ठिकाणी जो लागलेला आहे किंवा जो विश्वास त्यांचा के डी चौधरीवरती जो विश्वास आहे आजपर्यंतचा, हा विश्वास कुठेतरी सार्थ ठेवण्याचा आम्ही कंटिन्यू प्रयत्न करत असतो.
के डी चौधरी. हा. हो. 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 हा.
म्हणजे कंटिन्यू ज्यावेळेस तुम्ही या इथं विश्वासाने माल टाकताय आणि विश्वासाने इथं माल टाकल्यानंतर तुम- आम- तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही.
हम्म. हम्म.
ह्या प्रमाणात आम्ही आमच्या पद्धतीने जेवढं आम्हाला शंभर टक्के जेवढं त्या- चांगलं करता येईल तेवढं त्याच्यामध्ये चांगलं करतात.
हो.
तुमचा माल अगदी इथं आल्यापासून सुरक्षेपासून त्याचे झोपण्याची सुविधा असेल, तुमच्या बाथरूमची सुविधा असेल, या सगळ्या सुविधा आम्ही आमच्या पद्धतीने जेवढ्या जास्तीत जास्त कशा चांगल्या देता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
हम्म. हो. हो. हो.
आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा नक्कीच अं, या ठिकाणी आल्यानंतर शेतकरी हा समाधानी आणि एकदम अं, खुशीने या ठिकाणावरून गेलं पाहिजे, हीच एक अं, आमची अं, सर्व टीमची भावना असते.
हो.
त्याच्यामुळे इथं आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची या ठिकाणी मला वाटतं अडचण जाणवत नाही.
नाही.
धन्यवाद.
मला जे आहे ना सेट, एक एक नंबरच्या मालापासून तर पाच नंबरच्या मालापर्यंत असं कोणत्याच मालाला असं जाणवत नाही का बुवा त्याला का बुवा आपल्याला एखाद्या मालाला भाव कमी भेटेल म्हणून. कारण आपला माल जसा आहे तसं क्वालिटी, आणि आम्ही स्वतः कसं आहे जीवामृत वापरितो, म्हणजे रासायनिक ज्यादा वापरीत नाही आम्ही, ज्यादा आम्ही जीवामृत वापरितो, त्याच्यामुळं फळाची पण क्वालिटी आमच्या आणि सगळ्या सुविधा व्यवस्थितशीर आहे.
आता एका गाडीची पट्टी जर आपली बघितली तर एका गाडीची पट्टी आपली एक पासष्ट एक लाख पासष्ट हजार रुपये लागली.
हो.
तर सरासरी ॲव्हरेज तुमचा फार डॅमेज आहे, थोडासा माल मीडियम आहे आपला.
हा.
मीडियम मालाचा जर ॲव्हरेज आपण बघितलं तर सत्तर रुपये आपल्याला ॲव्हरेज पडलेलं आहे.
हो. हो.
आपण बघू शकतो इथं त्या ठिकाणी आपण बघू शकतो की सत्तर रुपये ॲव्हरेज तुम्हाला पडलेलं आहे.
हो.
ठीक आहे, तुम्ही असंख्य तुमच्या ज्या आजूबाजूचे अं, जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही सांगताय की केडी चौधरीकडेच जावा, कारण गेल्या तीन वर्षापासून जो तुमचा जो इथला अनुभव आहे तो एकदम चांगला आहे.
हो. हो. आमचा अनुभव आहे. हो.
आणि असे असंख्य शेतकरी आहेत की ते इथं आल्यानंतर आपले पाहुणे रावळे मित्रमंडळी त्यांना सांगतात की केडी चौधरी डाळिंब नाशिक या ठिकाणी तुम्ही एकदा भले माल घेऊन नको येऊ द्या, पण एकदा आल्यानंतर मोकळं जर मार्केटला आले, मार्केटला आल्यानंतर समजेल की कुठल्या मालाला काय रेट मिळतो.
हो. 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 भेटून या, भेटून या. आता गाडीच्या सोबत माझे बंधू आले होते, बंधू आले आणि त्यांचं मार्केट ते सुविधा सगळं बघितले त्यांना आणि घरी गेले रिटर्न.
हा.
आज पण आमच्या दोन गाड्या परत इथंच येणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.